Yes news Marathi चॅनलच्या गणपती बाप्पाच्या पूजेसाठी मला निमंत्रण देण्यात आलं होतं आणि पूजा आता संपन्न झाली. तर गणपती बाप्पाला गणपतीच्या उत्सवामध्ये तेवढंच प्रार्थना करतो की जे आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी व पोलीस आयुक्तालयाने आपल्याला डीजे बंदी वर जो GR काढला आहे तो GR सर्व मंडळांनी व सर्व समाजातील सर्व लोकांनी त्याचा मान ठेवून आपल्या पारंपरिक वाद्य जे आधीपासून चालत आलेले आहेत, ढोल ताशा असेल, लेझिम असेल, तर पारंपरिक वाद्याचा वापर करून गणेशोत्सव साजरा करावा. त्यानिमित्ताने आपल्या लहान मुलांना व जो सिनियर सिटीजन ग्रुप आहे सोलापुरातील त्या सर्वांना त्याचा जो त्रास होत होता तो कमी होईल व त्यांना जो कानात बहिरेपणा येणे किंवा खूप जणांना तर हार्ट अटॅक सारखे पण गोष्टी घडलेल्या आहेत त्या डीजेच्या जास्त डेसिमलमुळे, तर त्या गोष्टीचा सर्वांनी मान राखावा व उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करावा. व तसंच दुसरा मुद्दा मी गणपतीच्या चरणी असं प्रार्थना करतो की आता आपल्या सोलापूरमध्ये Solapur गोवा ही विमानसेवा सुरू झाली आहे व yes news Marathi व सर्व सोलापुरातील अन्य सामाजिक संस्था खूप जणांनी त्याच्यासाठी प्रयत्न केला व गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या सोलापूरमध्ये विमानसेवा सुरू झाली आहे व त्या विमानसेवेसोबत आपल्या सोलापूरमध्ये मोठ्या आर्थिक उलाढाली घडतील व येत्या काळामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी IT पार्कसाठी जागेचा शोध करा व IT पार्कची जागा तुम्ही फायनल करा व आपण IT park सोलापूरला आणू अशी घोषणा केली होती मागच्याच आठवड्यात व त्यासाठी 2 ते 3 जागेंचा सर्वे झालेला आहे जिल्हाधिकारी लेवलला व त्यातील एक जागा ह्या गणपतीमध्येच किंवा येणाऱ्या देवीचा जो उत्सव आहे नवरात्रीचा त्या काळात जर आपली IT पार्कची जागा फायनल झाली तर नक्कीच सोलापूरला त्याचा खूप फायदा होईल. आणि तसेच आपल्या सोलापुरातून खूप मुलं शिक्षणासाठी बाहेर जात आहेत किंवा नोकरीसाठी जे बाहेर जात आहेत त्या मुलांना सोलापूरमध्येच राहून आपल्या घरात राहून चांगल्या नोकरीची संधी इथं मिळेल. आणि बाप्पाच्या चरणी हेच मी प्रार्थना करतो की IT park लवकरात लवकर सुरू व्हावा आणि सर्व सोलापुरातील विद्यार्थी त्यांच्या पॅरेंट्ससोबत पालकांसोबत इथंच राहावे व सोलापूरच्या उद्योगामध्ये नवी भरारी मिळावी हीच प्रार्थना बाप्पासमोर करतो. धन्यवाद.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढविणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.